लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. हे पहा, पूर्ण प्रूफ सहित व्हिडिओमध्ये दाखवलं जाणार आहे. पैशांचं वाटप सुरू झालेलं आहे, महिलांना मेसेज आलेला आहे. फटाफट हे पैसे येत आहेत. तुम्हाला फक्त आता मोबाईल चेक करायचा आहे. कोणत्या महिलांच्या खात्यावरती हे पैसे आलेले आहेत, डायरेक्टली प्रूफ सहित आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पाहत राहा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची सगळ्यात मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, फटाफट मोबाईल चेक करा. फक्त या महिलांच्या खात्यावर पैसे आलेले आहेत. तुम्हाला फटाफट आता मोबाईल चेक करावा लागणार आहे, कारण तुमच्या खात्यात पैसे टाकण्यात आलेले आहेत. आता जी ही माहिती आलेली आहे, आता कोणत्या महिलांना पैसे मिळत आहेत ते तुम्हाला आम्ही सांगणार आहोत आणि बाकीच्या महिलांना पैसे का मिळालेले नाहीयेत त्याबद्दल देखील समजून सांगणार आहोत. ज्यांना पैसे येत नाही आहेत, तुम्हाला जरी आले नसतील तर त्याचं कारण काय आहे आणि तुम्हाला आता लगेच काय करावं लागणार आहे पैसे येण्यासाठी, ते देखील सांगितलं जाणार आहे. सांगून सर्व संपूर्ण माहिती देत आहोत, टेन्शन घेऊ नका, सर्व अपडेट तुम्हाला मिळणार आहे. त्यातच दोन अपत्य, ज्या महिलांना दोन मुलं आहेत, एक मुलगा किंवा एक मुलगी किंवा दोन मुलं दोन मुली, दोन अपत्य असणाऱ्या महिलांसाठी काय नवा नियम आलेला आहे तर त्याविषयी देखील आपण क्लिअर त्या ठिकाणी सांगणार आहोत. अतिशय ओरिजिनल माहिती आहोत. अनेक महिलांच्या खात्यात आता डिसेंबरचा जो हप्ता आहे, 2100 असो किंवा 1500 असो, तो हप्ता जो आहे डायरेक्टली त्या ठिकाणी जमा होताना दिसत आहेत. प्रूफ सहित आपण चेक करणार आहोत. आता फक्त मेसेज चेक करायचा आहे. फटाफट महिलांना मोबाईल चेक करा, कोणत्या खात्यावर पैसे आले आहेत. लगेच तुम्हाला व्हिडिओमध्ये आपण समजून सांगणार आहोत. तुम्हाला पैसे आले नसतील तर फक्त एकदा कमेंट करा, कारण की पैसे जर आले नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे अर्जंटमध्ये ते देखील व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट असणारा हा व्हिडिओ असणार आहे. प्रूफ सहित सर्व माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये असणार आहे. लक्षात घ्या, व्हिडिओमध्ये आपण आज 2 ते 3 अतिशय महत्त्वाच्या अपडेट ज्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात आल्या होत्या, जी सगळ्यात मोठी धक्कादायक अपडेट होती की खोटी माहिती देणाऱ्या महिलांना गुन्हा दाखल होणार, खोटी माहिती देणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे, असा एक मेसेज फिरत होता. त्याच्या मागचं सत्य उघड झाले. कोणत्या महिलांवर गुन्हा दाखल होणार आणि कोणत्या महिलांना पैसे जमा होणार नाही याविषयीची जी एक फॅक्ट चेक आहे, साम टीव्हीने त्या ठिकाणी यावर एक मोठा रिपोर्ट दिलेला आहे, एक न्यूज आलेली आहे, ती अपडेट आपण जाणून घेऊ. आणि दुसरी सगळ्यात मोठी बातमी, लाडक्या बहिणींनो आता फटाफट मोबाईल चेक करा, तुम्हालाही हप्ता येणार आहे. पहा, हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. केव्हापासून हप्ता सुरू झालेला आहे, तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर लगेच कमेंट करून कळवा, कारण की तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. आणि दोन अपत्य लक्षात घ्या, दोन अपत्याच्या बाबतीत काय निर्णय झालेला आहे ते देखील व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज रोज काही काही ना काही अपडेट येत असतात. टॉप अपडेट जे आहेत ते आज आपण समजून घेतोय, मुख्य बातम्या समजून घेतोय. आज चर्चा रंगली होती 2 दिवसापूर्वी की ज्या महिलांनी खोटी माहिती देऊन अर्ज भरले त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार, त्यांच्यावर त्या ठिकाणी पोलिसांची कारवाई होणार.
असा मेसेज व्हायरल होत होता, महिलांमध्ये टेन्शन आलं होतं. दुसरं मोठं टेन्शन महिलांना याच्यामुळे आलं होतं की पहा की महिलांनी ज्या महिला अटीत बसत नव्हत्या, निकषात बसत नव्हत्या, त्यांचे अर्ज रद्द होणार, त्यांच्याकडून पैशांची वसुली होणार, नियम बदलले, अशा दररोज त्या ठिकाणी काही अपडेट येत होत्या. आता त्यावर एक क्लॅरिटी आली आहे. सरकारच्या माध्यमातून परिपत्रक जारी झालेलं आहे, अधिकाऱ्यांनी त्यावर माहिती दिलेली आहे. ती माहिती ऐकल्याशिवाय तर हा व्हिडिओ बंद करू नका, कारण की पहा एक माहिती पहा की एक व्हायरल मेसेज त्या ठिकाणी फिरत होता, तो काय होता, महिलांना त्यामुळे टेन्शन आलं होतं. ते एकदा क्लिअर जाणून घेऊ की कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाही, कोणत्या महिला योजनेतून बाहेर होतील, ते एकदा क्लिअर जाणून घेऊ. आणि त्यानंतर पुढची सगळ्यात महत्वाची मोठी बातमी की मेसेज चेक करा. पहा फटाफट मोबाईल चेक करायचा आहे, तुम्हालाही पैसे त्या ठिकाणी आलेले आहेत. तर मग पहा पैसे जर तुम्हाला आले नसतील, कोणत्या महिलांना मेसेज आलाय, कोणत्या महिलांना मेसेज आला नाही, मेसेज का आला नाही, हे देखील आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण कमेंट करायला मात्र विसरू नका, तुम्हाला मेसेज आला की नाही, कारण की जर आला नसेल तर तुम्हाला या दोन गोष्टी तातडीने करायच्या आहे. दोन अपत्यांच्या बाबतीत काय निर्णय झालेला आहे तो देखील व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. सगळ्यात आधी जाणून घेऊयात की खोटी माहिती देणाऱ्या लाडक्या बहिणींवर गुन्हा दाखल होणार. ही जी माहिती होती, हा व्हायरल मेसेज होता, त्यामागचं सत्य उघड केलंय साम टीव्हीने. लक्षात घ्या, सामवरची बातमी आहे, सकाळचं एक त्या ठिकाणी आहे. तर पहा खोट्या मेसेज मध्ये काय म्हटलं होतं एकदा लक्षात घ्या की त्यामध्ये सांगितलं गेलं होतं की लाडक्या बहिणींच्या, आता पहा न्यूज आहे, प्रूफ सहित आपण दाखवतो, न्यूज पहा आपण काय होतं, खोट्या मेसेज मागे काय काय म्हटलं होतं, लाडक्या बहिणींच्या अर्जाची तपासणी केली जाणार असून खोटी माहिती देणाऱ्या महिलांवर गुन्हे दाखल करण्यात येणार आहे, असा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आता पहा या व्हायरल मेसेजची साम टीव्हीने पडताळणी केली. या मेसेजमध्ये कोणत्याही प्रकारची सत्यता आढळून आली नाही. सदरील मेसेज हा अफवा पसरवणारा असल्याचा खुलासा हिंगोली जिल्ह्यातील, पहा कुणी माहिती दिली, कुणी खुलासा केला, हिंगोली जिल्ह्यातील महिला बाल विकास अधिकारी गणेश वाघ यांनी केलाय. आता हिंगोली जिल्ह्यातील अधिकारी आहे गणेश वाघ. आता तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहात, तुमच्यापर्यंत असा मेसेज आला होता का, कमेंट करून कळवा. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले लगेच कमेंट करा, कारण की आता पुढची बातमी तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. लक्षात घ्या, दोन अपत्य जर असतील, लक्षात घ्या, दोन अपत्य जर असतील, दोन अपत्य असणाऱ्या महिलांना पैसे भेटणार नाही, दोन अपत्य असणाऱ्या महिलांना पैसे भेटणार नाही. आता तुम्हाला किती अपत्य आहे, एक मुलगा असेल, एक मुलगी, दोन मुलं असतील किंवा दोन मुले असतील, तर दोन अपत्य असणाऱ्या महिलांच्या बाबतीत नितेश राणे जे आहेत, भाजपचे जे नितेश राणे आहेत, तर ते असं म्हणाले होते, त्यांनी एक विधान केलं होतं की मी मुख्यमंत्री साहेबांची भेट घेणार आहे आणि त्यांना म्हणणार आहे की आदिवासी बांधवांना फक्त सूट द्या आणि फक्त ज्यांना दोन अपत्य आहेत, दोन अपत्य असणाऱ्यांनाच या योजनेचा लाभ द्या. त्यांनी त्या ठिकाणी असं विधान केलं होतं. आणि नितेश राणे जे आहेत तर ते मुख्यमंत्र्यांना याबद्दल भेटणार होते आणि त्यांना सांगणार आहेत की दोन अपत्य असणाऱ्याच त्या ठिकाणी महिलांना पैसे द्या, बाकीच्यांना पैसे देऊ नका. आता ते मुख्यमंत्र्यांची भेट घेतील आणि पहा अजून तसा कुठलाही निर्णय त्या ठिकाणी झालेला नाही की दोन अपत्य असतील तरच पैसे मिळतील किंवा दोन अपत्य चालणार नाही, अशा प्रकारच्या ज्या त्या ठिकाणी या 2-3 दिवसापूर्वी न्यूज उठत होत्या, तर त्याविषयी क्लॅरिटी अशी आहे की अजूनही त्यावर कुठला निर्णय झालेला नाही. आणि ज्यावेळेस निर्णय होईल, लक्षात घ्या, नियमांच्या बाबतीत जसं आता 2 अपत्यांचा नियम आहे त्याविषयी चर्चा लगेच सोशल मीडियावर चालू झाली, पण जोपर्यंत सरकारच्या माध्यमातून GR येत नाही, जनरल रिझोल्युशन म्हणजे शासन निर्णय येत नाही, तोपर्यंत ही प्रकारच्या ज्या ह्या अशा अफवा ज्या उठतात तर त्याला कुठलाही आधार नसतो. तर त्यानुसारच त्यांनी विधान केलेलं आहे, ते म्हटलेले आहेत की मुख्यमंत्र्याची भेट घेणार आहे आणि मुख्यमंत्र्यांना मी तसं सांगणार आहे की 2 अपत्यांच्या वर ज्यांना अपत्य आहेत तर त्यांना त्या ठिकाणी लाभ बंद करायचा. तर अजून कुठलाही निर्णय झालेला नाही. नितेश राणे साहेबांनी त्या ठिकाणी ते वक्तव्य केलं होतं आणि एक माहिती म्हणून आपण त्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये इन्क्लूड केलं आहे, पण तशा प्रकारची काहीच त्या ठिकाणी निर्णय नाहीये. ज्यावेळेस तसा निर्णय होईल त्यावेळेस तुम्हाला आता पण त्यातच काय आलं की खोटी माहिती देणाऱ्या महिलांवर गुन्हा दाखल होणार होता, ही अफवा होती. त्यावर हिंगोली जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी गणेश वाघ यांनी केलाय. तुम्ही हिंगोली जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय का कमेंट करा, कुठल्या जिल्ह्यातून कमेंट करताय नक्की कळवा. आता पुढची आनंदाची बातमी, पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आता पहा, TV9 ची बातमी आहे, मोठी बातमी. लाडक्या बहिणीनं फटाफट मोबाईल चेक करा, तुम्हाला आला का हप्ता. आता पहा काय झालं की अंतरिम अर्थसंकल्पात, लक्षपूर्वक बघा ही न्यूज, अंतरिम अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली आणि त्यामध्ये महिलांना त्या ठिकाणी हे पैसे देऊ केले गेले होते. आता पहा त्या न्यूजमध्ये पुढे काय सांगण्यात आलं की डिसेंबरच्या हप्त्याबाबत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आता पहा एकनाथ शिंदे हे जे आपले लाडके मुख्यमंत्री मागच्या वेळेस जे होते तर त्यांनी याविषयी क्लॅरिटी दिलेली आहे. ते म्हणाले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं की पहिल्यांदा मंत्रिमंडळाच्या बैठकीत आमची त्यावर चर्चा झाली आहे. पहा, चर्चा झालेली आहे, आम्ही अधिकाऱ्यांना डिसेंबरच्या हप्त्याबाबत सूचना केल्या आहेत. मग मात्र त्यापूर्वी एक मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे काय की लाडकी बहीण योजनेसाठी ज्यांनी अर्ज भरले होते पण अजूनही त्या महिलांना पैसे मिळाले नव्हते, काही महिलांना 1-2 महिन्यांचे पैसे मिळाले, अशा सर्व महिलांना ज्यांचे पैसे रखडले आहेत अशा महिलांच्या खात्यात आता पैसे येण्यास शुक्रवारपासून सुरुवात झाली आहे. लक्षात घ्या, शुक्रवारपासून सुरुवात झालेली आहे आणि मात्र डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार याबाबत अद्याप माहिती समोर आलेली नाही. तसेच 2100 रुपयाचा हप्ता देखील यावर्षी मिळण्याची शक्यता कमी आहे. पुढील वर्षापासून महिलांच्या खात्यात 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये जमा होऊ शकतात. ही योजना कधीही बंद होणार नाही असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. यामध्ये क्लिअर झालंय बघा की ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नव्हता, एकही रुपया ज्या महिलांना अजूनपर्यंत मिळाला नव्हता त्यांना पैसे शुक्रवारपासून यायला सुरुवात झाली आहे. लक्षात घ्या, फटाफट तुम्ही चेक करा मोबाईल, शुक्रवारपासून पैसे यायला झालेले आहे सुरुवात. तुम्ही नक्की तुमचा मोबाईल चेक करा. जर तुम्हाला त्या ठिकाणी हा मेसेज आला नसेल तर कमेंट करून कळवा तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले. आता पहा, ज्या अशा म्हणजे नेमका मेसेज कोणाला आला असेल तर ज्या महिला होत्या, अशा महिला होत्या की ज्यांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही तर त्या महिलांना मेसेज त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि ज्या महिलांना आतापर्यंत सगळे पैसे आले होते किंवा 1-2 रुपये त्या ठिकाणी म्हणजे काही का होईना पैसे आले होते तर अशा महिलांना पैसे त्या ठिकाणी येणारच आहेत. तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो, पण कमेंट नक्की करा, कारण की TV9च्या रिपोर्टनुसार, TV9च्या न्यूजनुसार त्यांनी असं त्या ठिकाणी न्यूजमध्ये आहे की शुक्रवारपासून त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. ज्यांना आधीचे पैसे आले नव्हते, आधीचे हप्ते येण्यामध्ये म्हणजे काही हप्ते त्यांचे कमीच आलेले होते, अशा लोकांना हप्ते त्या ठिकाणी आलेले आहेत. ते शुक्रवारपासून यायला सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. तर नक्कीच कमेंट करून कळवा तुम्हाला नेमकं मेसेज आला का. जर तुम्हाला मेसेज आला नसेल म्हणजे कमेंट करा, त्यावर आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहोत की तुम्हाला काय करायचं आहे अर्जंटमध्ये. तर नक्कीच कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त माता भगिनींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.